पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, आज जायचं आपल्याला भावेशकडे. तर भावेशला सांगितलं होता आपल्याला जायचे माशांना, तर माशांना जायचे आपल्याला. आणि त्याचा चॅनल पण तोच आहे खास माशांसाठी. आणि मासे कसे पकडायचे, काय भुजायचे, कसे काय काय करायचं ते तो चॅनलच्याद्वारे दाखवित असतो. खतरनाक असतात ब्लॉग त्याचा, तर ते पण बघा. तर चला आपण जाऊया भावेशकडे सापगावला. आपलं मिलिंदच्या धाब्यावर आपल्याला घ्यायचे आता टिक्का. टिक्का तरी घेतलाय, झाला आपला टिक्का रेडी झालाय. आता निघायचे आपल्याला भावेशकडे. थंडा वगैरे घेतो आम्ही. भावेश आहे. आणि हे बघा, आमचा कालचा ब्लॉग एडिटिंग चालू आहे भावेशचा. हे बघा, तो पोचला होता, जरासा नाश्ता वगैरे करतो आम्ही. हे बघा, टिक्का आणलाय, थंडा आहे आणि लिंबू बारके काम करणार आहोत. आम्ही दोघंच जण आहोत. आमचा एक शीट काय आज आला नाही. बघू आता काही मासे भेटतात का. आलो माशांना आज भावेश सोबत, कारण की त्याचं चॅनलच माशांसाठी फेमस आहे. म्हणजे एकदम नुसते येडे चालले चॅनल झालेत. हे बघा, मासे पकडायला. हे बघा, आता पाट्या आम्ही जमा केल्यात. आता आम्ही जातो मासा भुजतो. आता बा याला तिकडे जरा पाट्या आणायला, साहित्य आणायला गेले. मित्रांनो, हे बघा, एवढं मल्याचं मासं भेटलं, ते साफ करीत घेतलं. त्याला आम्ही साफ करणार माणूस मागवला आम्ही विकी. विकीला सांगितलं, बोला साफ कर पहिले. साफ झालं का लगेच आम्हाला समजून चिडवत होतो, आम्हाला नेत नाही, नेत नाही. शेवटी आलो नदीला, आता भेटल्यात आम्हाला एक जात मले भेटल्यात. आता त्यालाच लावलं आता साफ करायला. मी काय साफ करणार नाही. हा, हे साफ करायचं चालू आहे काम त्याचा विकी सोबत. आता काय खावला करायची घेतल्या ना ते.
खावला.
खावला.
मला जी पहिले खावला नव्हतो गाडीत, आता खावला गाडा लागला.
बघ ना, खाऊन बघ ना विकी.
उपास आहे रे.
का जा उपास आहे तुला? शपथ. खाऊन बघा जा.
मोठी बाई ती टायमात भिजू आम्ही.
घेतला पातकोला.
जर पातकोला शिजोस तर.
पाचकोला लगेच होता ये.
त्याला किती टाइम लागतं ते आतमध्ये शिजून निघत आहे. तो पण आपला बुजून होत त्या शिजेल. काय विकी तू बोल शपथ. एक मटेरियल तिकडे आहे, हे पण बुजाचे आहेत नाही. पातकोला बुजाचे आपल्याला. हे बघा, आम्ही घेतलाय पातकोला आता बुजाचा. हे बघ, टाकलाय पातकोला याच्या आतमध्ये. जाल पण जाम झालाय, करपू नको म्हणजे झाला. तर भावेशनी लाकडं आणल्यात जमा करून आता इंगोल बनवासाठी खास. बाबा बाबा बाबा, शेक लागताय काय याच्या पायी पार त्या पातकोल्याचा सत्यानाश झाला. पाटकोला नाही झाला तो, भुजिंग झाली हो. टाकला का बुजून.
आहेत बरे आहेत, मस्त आलं त्याचं.
एकच नंबर लागतो.
फेकून त्याचा आता खायचं झालं, फेकून द्यायचं याचं ते. काय करता आता हे बघा ना काय करणार यांनी. पाचकोला दिसत नाही तो. हे भुसकोला झाला भुसकोला. तो बघा आता बी लागलाय. कामच बेकार आहे त्यांचा. हे बघ ना व्हायला लागलं.
लाल झालाय.
हे बघा बुधाचं घेतलं.
आग घेत होती.
आता हे मोठला पाचकोल्याचा वाटोला लावला. आता यांचा नको वाटोला लावू म्हणजे विकी.
नाही रे.
हा बघा या लावलाय वाटोला. नको आमच्या माशांचा वाटोला लावशील. नाही रे बाब्या.
वाटोला नाही, घाय झाले त्याला एकाला खा
गाय झाले. कधी खायला भेटतात?
रे घरी जायचे.
घरी जायचे. घरी काय पोर आहेत काय तुला?
मग
हा बघा लिंबू मारलाय आता, लिंबू निपललाय. बघू आता काय टेस्ट आहे. मासं तर झालं आता, लिंबू मारून झाला तर एक एक कारा जाना काचा गरम येत ना.
बर.
ओय बाबा यांनी ठेवला आंबट करून.
आंबा बिंबात काय करतो?
तो पारला जाऊ.
आम्ही असं लगायला.
मासं रेडी झालेले आहेत, अजून पण झाले आमचं मासं. हे बघा एक कांदा भेटला होता, त्याच्यावर काम केलं त्याचाच माझा.
अरे तो कांदा नरम पराचा गरम होऊन.
विकीला झालाय कधी भेटताय असं झालं ते पाणी आलंय तोंडाला.
2 मिनिटं फक्त त्याला मोबाईल.
मला कारला खायला बघू आता कसं झालं.
पैसा वसूल,
हे बघा
एकाच महिने मधला खायला लागेल.
एकच नंबर.
पैसा वसूल.
घरी नाही असा खायला भेटून, बाहेर ती मजा असते.
त्याकरता आम्ही भावाला मेसेज केलतो.
अरे भाव्याला घेऊन आला आम्ही.
फक्त
तुम्हाला पण जर खायचं असेल तर भाव्याला 4-5 कमेंट टाकायच्या का तो बरोबर खायला घेऊन येईल. तुम्ही पण आणा ना, तुम्ही याला हाकली त्याला जमणार नाही. हे बघा, हे बघा कशी चुमरी भरले मल्यांच्या.
काटकाराच आता पीस काढा.
विकी तर काट पण नाही का रे, तसाच बी लागलाय आईला. आहे का
काटे ठेव कामाचे.
डायरेक्ट असं खायचं, एकच नंबर. तुम्ही पण ट्राय करून बघा घरी. तुम्हाला जर ब्लॉग बघा तर भावेशच्या चॅनलवर जा, नुसते एडे झाले सगळं ह्याच भेटेल तुम्हाला बघायला, दुसरा काय नाही.
थोडं अजून कडक झालं अजून.
असा राहिलाय तो पण अजून जिवंत.
दोन आहे दोन.
दोघ जण आहेत, दोघं जिवंत,
पिशवीत दोन्ही मासं होते ना, दोन्ही सगळ्यात टेस्टी खाला.
टेस्टी ना जिवंत आहेत वाटतं ते पण. कोणता जिवंत आहे? एकच का?
दोघं दोघं
दोघं जिवंत आहेत ते. कमीत कमी 1 ते 2 तास, 2च्या वरती ना 2-3 तास ते जिवंत राहू शकतात. हे मासे त्याला आमच्याकडे चिचा बोलतात. काम चालू झालंय का पण? तर मित्रांनो फायनली आता मासे वगैरे खाल्ले, एक नंबर खायला वाटलं. भावेशने आणला, त्याने बोलले तसा पूर्ण करून दाखवला आम्हाला. तर झाला साफसफाई झाली, आता निघणार आहे आम्ही घरी. तर चला निघूया आपण. हे भाव्याचं साहित्य सगळा.
चलो बाय बाय, भेटू
तर चला आपल्याला
2 वाजता मेन वाजता.
रातचे.
निघायचे घरी. संध्याकाळी बर्थडे पण आहे मित्राचा, अजून बर्थडे सेलिब्रेट करायचे. तर ब्लॉग कंटिन्यू राहा आपण. तर चला जाऊया आपण.
यमन टीव्ही कर बंद.
आकार सगळ्यात पुऱ्या येऊ कामाची आपल्याला सगळे पॅन फॉलोविंग आले त्याची.
या पाहुणे, पाहुणे या.
घ्या रे, घ्या रे. तुला कलिंगड घेतलं का बाय? बड्डेची गडबड चालू आहे आता, बड्डे पण आहे.
यो बाई, नको ना, आजारी आहे दादा.
फोटो काढायचे, फोटो काढायचे घेतलेत. हा, ते.
ते लागल्या वाटायला.
चला, बत्ती दाबा. हॅलो. काम पण एकच कामच 25, कामच 25. तेच बॉम्बे धाब्यावर पोहोचलो आम्ही. सोय चालू आहे आमची. कुरांच्या घरात जेवायला आलोय बघा. बॉम्बे.
आणि ग्लास घेऊन ये. ग्लास आहे.
अर्धा लिटरचीच फक्त थम्सअप आहे, 1 लिटर.
हा, ते दोन घे. म्हणजे दोन आण. थांब ना, एकच काहीतरी बोलून त्याला सांगतो ना, इज्जत सांगतो ना त्याला. चार पे ना, दोन थम्सअप घे, ग्लास घे, फुले पेढा दोन घे. हा.
तुला भाव्याने जोड टाकले.
हा, सांगतो ना, ऐका ना, तो सांगतो ना,
तो पण घेतोय.
तो काय मग झाला तिकडे.
झाला.
कोणता
बघ, असं आहे वैभ्याचा. राम राम आई यो.
नाही हो.
अरे दोन दोन पीस टाक तू, बाकी नंतर बघू.
हे घे रे, चला. काय guys, जवाले आता आम्ही जवळ करतोय जवाल्या तुला लेग पीस पाहिजे?
अका रोट्या गार आता बॉम्बे झाल्या, गार गार काम आहे.
लेग पीस भेटलाय.
सगळं गार गार काम आहे, गरम काहीच नाही.
सांगितलं मला सांगा आता.
आता सांगितले, जाऊन दे, खा, जाऊन दे. भात पण आहे बाब्या. भात पण आहे. तुम्हाला पण परत एक मागवणार आहे का बस हो? बरोबर पॉईंट आहे.
20 रात झाले. 20 20. झाला आपला नाश्ता वगैरे झाला, आता निघतो आम्ही. आलोय बॉम्बे धाबे हो. थांबणार रे, चहा घ्यायची आता मला, चहा घ्यायची. बघू आता चहा रेडी आहे का. चहा वगैरे घेऊ आता. इथे बिल करायचे आपल्याला, बिल पेमेंट करायचे. सगळं निघलात बॉम्बे धाब्यावरच्या. चला निघा निघा, चला निघा, चलो अभी निकलते हम सब.